तर विद्यार्थ्यांनो, स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण काल झालेला ग्रामसेवक भरतीचा शिफ्ट स्पेशली Shift दोन आणि तीनचे जी के क्वेश्चन्स आपण या सुपर क्लासमध्ये पाहणार आहोत, कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव आपल्या सर्वांनीच्या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत विद्यार्थ्यांनो नक्कीच पाहायचं आहे. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर काय करायचं आहे, या चॅनलला लगेचच्या लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. एकदम फ्री असते सबस्क्राईब करणं. काय होईल सबस्क्राईब केल्याच्या नंतर, तर मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, जेव्हा तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करसाल ना तेव्हा काय होईल, पुढची सुपर क्लास जेव्हा कधी आपल्या चॅनलवर अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन अपलोड होतं तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल, मिळून जाईल. त्या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते. तसेच या सुपर क्लासला एक लाईक पण नक्कीच करायचं आहे. लाईक करून थोडासा मोटिवेशन तुमच्यातर्फे आपल्या या चॅनलला दाखवायचा आहे, तर लगेच करून घ्या. चला आता सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. प्रश्न असा आहे की रबराच्या उत्पादनातील प्रथम क्रमांकाचे भारतातील राज्य कोणते आहे, असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. कशाच्या, तर रबराच्या उत्पादनामध्ये प्रथम महाराष्ट्र राज्य, केरळ, गुजरात किंवा कर्नाटक. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. केरळ हे जे राज्य आहे रबराच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचे असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न दुसरा असा आहे की अमृता कौर स्वतंत्र भारताच्या कोणत्या मंत्री बनल्या होत्या ते विचारलेलं आहे. व्यक्-, महिला व्यक्तीवर आपल्याला लक्ष द्यायचं आहे. अमृता कौर स्वतंत्र भारताच्या विचारलेले आहे. शिक्षण मंत्री, आरोग्यमंत्री, वनमंत्री किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. आरोग्यमंत्री जे आहे स्वतंत्र भारताच्या पहिल्या म्हणजेच अमृता कौर यांनी बनलेल्या आपल्या सर्वांना पाहावयास मिळून येतात. प्रश्न तिसरा कव्हर करूया. महाड सत्याग्रह कोणत्या वर्षी झाला होता आपल्याला सांगायचं आहे. महाड सत्याग्रह कोणत्या वर्षी झालेला आहे, सोपा प्रश्न असेल, मला वाटते येईल सर्वांना. तेवीस मार्च एकोणीसशे सत्तावीस, बावीस मार्च एकोणीसशे सत्तावीस, वीस मार्च दोन एकोणीसशे सत्तावीस किंवा पंचवीस मार्च एकोणीसशे सत्तावीस. तर ऑप्शन क्रमांक किती विद्यार्थ्यांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन योग्य आहे. वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस या वर्षी या दिवशी महाड सत्याग्रह हा करण्यात आलेला किंवा झालेला दिसून येतो. प्रश्न चौथा कव्हर करूया. कोणती माती सॉरी कोणती जमीन सर्वात जास्त पाणी धरून ठेवते ते विचारलेलं आहे. पाणी धरून सर्वात जास्त ठेवणारी जमीन आपल्याला सांगायची आहे. ऑप्शनमध्ये रेतीमय जमीन, गाळाची जमीन, काळी जमीन किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच गाळाची जमीन जी आहे सर्वात जास्त जमिनी जे आहे पाणी रोखून ठेवणारी असलेली आपल्या सर्वांना दिलेल्या पर्यायापैकी दिसून येते. घेऊया पाचवा प्रश्न.
खालीलपैकी कोणकोणती जिल्हे मराठवाड्यात आहेत असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाविषयी एक क्लेरिफिकेशन आहे. प्रश्न विद्यार्थ्यांनो एक्झॅक्ट जे प्रश्न हा हाच आहे, पण एक्झॅक्ट एक्झाममध्ये कोणते जिल्हे दाखवण्यात आलेले होते ते आपल्याला माहीत नसल्या कारणास्तव आपण ऑप्शनमध्ये दिलेले आहेत नांदेड, परभणी, जालना किंवा वरीलपैकी सर्व. तर या ठिकाणी म मराठवाड्यातील कोणते जिल्हे आहेत तर ऑप्शन क्रमांक किती योग्य राहणार आहे? चार, जालना, परभणी, नांदेड हे सर्व जिल्हे विद्यार्थ्यांनो मराठवाड्यामध्ये येणारे आपल्या सर्वांना असलेले पाहावयास मिळतात किंवा माहीत असतील. प्रश्न सहावा कव्हर करूया. आंबोरी ब्रिज हा जो पूल आहे कोणत्या नदीवर बांधण्यात आलेला आहे ते आपल्याला सांगायचं आहे. आंबोरी ब्रिज, चला तर ऑप्शनमध्ये पैनगंगा, वैनगंगा, गोदावरी किंवा गंगा. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन योग्य आहे. वैनगंगा या नदीवर आंबोरी ब्रिज किंवा पूल जो आहे तो बांधण्यात आलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. घेऊया पुढचा प्रश्न. दादाभाई नौरोजी यांचे जन्मठिकाण खालीलपैकी कोणते आहे? सोपा प्रश्न आहे, म्हणजेच इझी होता. म्हणजे या ठिकाणी दादाभाई नौरोजी यांचे जन्मठिकाण विचारलेले आहे की कोणते आहे? कोलकाता, वर्सोवा मुंबई, दिल्ली किंवा बंगाल. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन योग्य आहे. वर्सोवा मुंबई हे जे ठिकाण आहे दादाभाई नौरोजी यांचे एक जन्मठिकाण असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न सातवा, नालंदा विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. नालंदा विद्यापीठ सर्वांना याचं उत्तर येत असेल तर ऑप्शनमध्ये काय आहे विद्यार्थ्यांनो? महाराष्ट्र, बिहार, कर्नाटक, तेलंगणा. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. बिहार राज्यामध्ये नालंदा विद्यापीठ जे आहे स्थित झालेले आपल्या सर्वांना दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी नवव्या क्रमांकाचा, पहिल्या पतसंस्थेची स्थापना कोणत्या वर्षी भारतात झालेली होती? पतसंस्थेची स्थापना भारतामध्ये सर्वप्रथम कोणत्या वर्षी झालेली होती? एकोणीसशे चार, एकोणीसशे पाच, एकोणीसशे सहा, एकोणीसशे सात. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. एकोणीसशे चार या वर्षी सर्वात पहिले कोणत्या पतसंस्थेची स्थापना ही झालेली होती किंवा करण्यात आलेली होती. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी दहाव्या क्रमांकाचा, काळ्या पाण्याची शिक्षा कोणत्या कारागृहात दिली जात असे ते विचारलेलं आहे. काळ्या पाण्याची शिक्षा, तर सर्वांना उत्तर येत असेल तर नाही तर कव्हर करूया, काय हरकत नाही. काळ्या पाण्याची शिक्षा राजामुंद्री, तिहाड जेल, येरवाडा जेल किंवा सेल्युलर जेल. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे विद्यार्थ्यांनो. या ठिकाणी सेल्युलर या जेलमध्ये जे आहे काळ्या पाण्याची शिक्षा दिली जात असते किंवा दिली जात होती. कव्हर करूया अकरावा प्रश्न.
प्रश्न या ठिकाणी असा आहे, या ठिकाणी दोन हजार चोवीसच्या प्रजासत्ताक दिनासाठी प्रमुख पाहुणे म्हणून कोण आलेले होते भारतामध्ये विचारलेली आहे. दरवर्षी भारत जे आहे कुणाला कुणाला प्रजासत्ताक दिवशी बोलवत असतो विदेशी व्यक्तींना, तर यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये कोणाला बोलवलेले होते विचारलेलं आहे. Barack Obama, Imran Khan, Emmanuel Macron किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे, इम्युनियल मॅक्रॉन यांना जे आहे कन को कशासाठी तर दोन हजार चोवीसच्या प्रजासत्ताक दिनासाठी प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलेले होते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे बाराव्या क्रमांकाचा. या ठिकाणी ओरिझा सटिवा हे कशाचे एक सायंटिफिक नाव आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणत्या धान्याचे सायंटिफिक नाव आहे ओरिझा सटिवा असे? तर ऑप्शनमध्ये आहे तूर, तांदूळ, मका किंवा ज्वारी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी दोन योग्य आहे. तांदूळाचे सायंटिफिक नाव काय आहे या ठिकाणी तर ओरिझा सटिवा असे असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न तेरावा की दोन हजार चोवीसमध्ये राष्ट्रीय युवा महोत्सव आयोजन कोठे झाले होते किंवा करण्यात आलेले होते ते विचारलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये झालेले होते, तर कोणत्या ठिकाणी दोन हजार चोवीसमध्ये राष्ट्रीय युवा महोत्सवाचे आयोजन? नाशिक, नागपूर, पुणे किंवा जालना. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, नाशिक या ठिकाणी जे आहे दोन हजार चोवीसमध्ये राष्ट्रीय युवा महोत्सव याचे जे आयोजन आहे तो झालेला होता किंवा करण्यात आलेला होता. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न चौदावा असा आहे, सर्वात जास्त दूध देणारी देशी गाय आपल्याला विचारलेली आहे. या क्वेश्चन्सविषयी एक क्लेरिफिकेशन आहे, जसं की मागच्या विषयी होतं. सर्वात जास्त दूध देणारी गाय विचारलेली होती, आता देशी विचारलेली होती की जगामधून विचारलेली होती ते कन्फर्म नसल्या कारणास्तव आपण काय केलेलं आहे, देशीच घेतलेली आहे, किंवा महाराष्ट्रातील कोणती विचारलेली होती माहीत नसल्या कारणास्तव. सर्वात जास्त दूध देणारी गाय देशी आपण घेतलेली आहे की कोणती आहे? साहिवाल, गीर, लाल सिंधी किंवा वरीलपैकी सर्वच. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. या ठिकाणी साहिवाल ही जी गाय आहे सर्वात जास्त विद्यार्थ्यांनो दूध देणारी एक देशी गाय असलेली आपल्या सर्वांना दिसून येते. आता काय करायचं आहे विद्यार्थ्यांनो, आपल्या सर्वांना या सुप्रकाशला एक लाईक नक्कीच करायचा आहे. चॅनलवर तुम्ही जर नवीन आला असाल तर काय करायचं आहे, चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, एकदम फ्री असते. सबस्क्राईब केल्याने काय होईल, पुढची सुपर क्लास जेव्हा कधी आपल्या चॅनलवर अपलोड होईल त्याची नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल, मिळून जाईल. त्या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते. आणि आपल्या जे आता जशी आपण एक्झाम दिलेली आहे विद्यार्थ्यांनो, येणाऱ्या काळामध्येही आपण एक्झाम देणार आहात, तर त्याविषयीही अशाच प्रकारचे एक्सक्लुझिव्ह सुपर क्लास आपल्याला पाहण्यासाठी काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करणं कधीच विसरायचं नाही. सुपर क्लासला एक लाईक पण लगेच करून घ्या. तर मिळते करून स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.